शेट पलान आपला हार्दिक अभिनंदन धन्यवाद आज बादल आणि मेहरबान कसं काय नियोजन झालं होतं आज काय नियोजन आमचं चार दिवस अगोदरच झालेला जेव्हा किकली मैदान पडला त्यावेळीच त्या आमची ना त्यांची अंबरनाथवाल्यांची बोलणं झालं का या मैदानाला आपली गाडी पलू म्हणून कारण की मागच्या मैदानात आम्ही निमसोडला तेव्हा या गाडीने दोन नंबर केलेला होता त्या मैदानाच्या आधारावर आम्ही या मैदान केला तर नियोजन आपल्याला आज खरंच खरं तर सुंदर अशी गाडी पळाली गटाला सेमीला कसं काय स्पीड लागलं होतं आणि काय सांगाल गाडीबद्दल गट आहे मीच्या स्पीडवरनं तर आम्हाला वाटत होतं का आज आमचा नंबर होईल पण काय नशिबाच्या आणि काय जेवाला मान्यता होती म्हणून आम्ही कडन लागलो कडनही लागलं तर जास्तच पला लागतं यो पहिल्यापासून यायचं आहे मग तीन फिरायचा उद्धारच केला जातो का ज्या गाडीने कडन लागलं का त्यांनी नंबरची अपेक्षा सोडायची त्याच्यामुळे आम्ही तसंच चाललो बोलायचं पात्र आहेत आम्ही त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत शेट कुठेतरी आता मेहबूब झाला आता मेहरबान म्हणून तुमच्याकडे एक हिरा आलाय तो आणि कोहिनीचा तुमच्यासाठी नाव करतोय तुमचं तो काय सांगाल त्याच्याबद्दल त्याच्या सांगत आता कमी आहे कारण की एवढ्या वयात आणि एवढा स्पीड आता मला वाटतंय आता माझ्या ह्याच्यात आज बैल आहे कारण की एवढी उंचीचा आणि एवढ्या वयाचा पण कमीच आहे त्याच्यात तो छगड्यावर आणि तेवढाच पण आमच्या आम्ही योग लागलाय का मेहबूब नंतर हा बैल तयार झालाय कुठेतरी आमचे पोरांची मित्रांची आणि आमच्या चाहत्यांची साथ आणि आमचे जे पुण्य असतील किंवा आम्ही काय केलं असेल त्याचं आम्हाला योगदान जर नक्कीच लागते शेटाचं कुठंतरी मेहरबान एक छोटा पॅकेज बडा धमाका म्हणून त्याकडे बघितलं असं त्याची उंची आणि हे बघून असं वाटत नाही एवढं स्पीड लावलं पण आता त्याचा जा पळ जे आम्ही सापून बघतो तर वेगाच्या स्पीडनं पळत असतो त्याचं म्हणजे पळताना पाय देखील तुझं कधी दिसत नाही तेवढं स्पीड लावतो आणि पब्लिक न पळणारा ठाम बैल आहे काय सांगा आता खरं तर तुम्हाला सांगतो पब्लिकनं पाळणारे आता बहुतेक कमी बैल भेटतात आणि त्यात आमचं भाग्यच असेल का मेहबूब नंतर आम्हाला पब्लिकनं बैल लागला का जो फक्त एकच आहे तेवढ्यातच आम्ही माघा आलो आहे पब्लिक येऊ दे आतून येऊ दे कसे येऊ हो दे स्पीड तेवढाच नव्हते तसेच तर मेहरबान तीन फेऱ्याला पण पळतोय बिंजवडला पण पळतोय काय फरक जाणवतो मग त्याला तीन फेऱ्यात आणि बिंजवडमध्ये हा तीन फेऱ्यात आणि बिनजवळमध्ये जमीन आसमानचा फरकच आहे कारण की तीन फेऱ्यात पळणं म्हणजे जीवांच्या जीवाच्या करून पळणं पाळायला लागते ला ला आणि खेळ म्हणजे एक आती तटीचा आणि एक ईर्षेचा खेळ आहे त्याच्यामुळे ह्या खेळाच्या दोन्ही याच्यात जमीन जमीन आसमानचा फरक बोललं तर आहेच तर आहेच म्हणजे तो जीव तोडूनच पायला लागते आणि हा तीन फेऱ्याच्या ह्याच्यात आम्हाला तर वाटतंय का बिंजोडपेक्षा आमचा बैल तीन फेऱ्यात जास्त बोलते खरेदी काय आम्ही आमचे मित्र आहेत व्यापारी पाणी मेहरबाची फरे कुठं झाली होती तुमचे मित्र श्रीकांत सालुंके किल्ले मच्छिंद्रगड यांच्याकडून आम्ही <laughs> दोन वासरं घेतलेली मेहरबान आणि एक अजून एक कोसा वासरू होता त्यांनी आम्हाला डायरेक्टली त्यांच्या व्यापाऱ्याकडून सांगोळ्याच्या बाजारातून घेऊन दिलेली दोन कोंड आहेत गाडीतला <laughs> कोंडा आहे आणि सांगोळ्याच्या बाजारात नाही घेतलेला आम्ही कोंडा आहे त्याच्यामुळे आम्हाला तर श्रीकांत सालुंके यांनी आतापर्यंत जी वासरं दिली आम्हाला ते चांगल्या रीतीनेच लागलेले आहेत मग म्हणजे शिकवण वगैरे कशी झाली होती आपल्याला पहिले आम्ही कोरेगावात विशाल झिरम आमचा मित्र आहे त्याच्यात आम्ही त्याला ट्रेनिंग दिली त्याच्यानंतर आम्ही मुंबईमध्ये घेऊन गेलो भिंजोड शर्यती केल्या आदतमध्ये आदत दुसऱ्यामध्ये बिंजोडच्या शर्दी केल्या त्याच्यामुळे डायरेक्ट आम्ही मुंबईला बी तीन फेऱ्याचं मैदान झाल्यानंतर इथं पण तीन फेऱ्याच्या मैदानात करायला लागलो तर आम्हाला जसं आम्ही पळत गेलो त्यावेळेला बैलांनी आम्हाला रिझल्ट तीन फेऱ्यातही चांगलं दिलं आतापर्यंत आणि बिंजोडमध्ये पण चांगलाच दिलाय तसेच कुठंतरी असं आता ज्यावेळेस मेहरबान पळायला लागला त्यावेळेस असं असं कोणता शेण होता त्यावेळेस तुम्हाला वाटलं की बाबा मेहरात खरंच आपलं नाव करेल खरं म्हणजे आम्ही जेव्हा आम्ही काकडवालला पलालो त्यावेळी आमचा जुना ज्या नावडे या ज्या आता खाली आम्ही मेहरबान जेव्हा दिला गाडी आम्ही मार आला आम्ही दुसऱ्या पाठीत गेलेलो बिंचवडला म्हणजे आमची चाकरी होती उजवी उजवी साईडवरून आम्ही डावी साईडला गेलो पण त्याच्या त्याने आम्हाला सांगला वासरू आपला शंभर टक्के एक नंबरमध्ये काम करेल म्हणजे करेल त्याच्या आशेवर आणि त्याच्या शब्दाच्या आम्ही त्या शब्द कधी टाळला नव्हता आणि त्याच्या शब्दाला कुठेतरी खरं ठरलाय वासरू आणि त्याने ने आम्ही नेहमीप्रमाणे आम्हाला खरं सांगत आलाय आणि त्याच्या याच्यावर आम्ही एक नंबरमध्ये वासरू पडत गेलाय कुठेतरी या तुमचा आता करतोय पण खऱ्या अर्थानं तुमचं नाव केलं असेल तर तुम्ही तुमच्या सर्वांचा आवडतं आमच्या काळजात म्हणजे मेहरबांपेक्षा जागा असेल तर मेहबूललाच असेल आणि इथून पुढे त्या आमच्या त्याच्यापेक्षा कितीरी स्पीडची बैल आली आणि कितीही गुणाची बैल आली तरी त्याच्या आमच्या दावणीत कुठलाच बैल होणार नाही कारण की जे त्याने आम्हाला शिखरावर नेऊन ठेवलेलं आहे त्या शिखरावर उतरणं आता आम्हाला शक्य वाटत नाही कारण की जो प्रॉपम त्याने आम्हाला दिलेला आहे जो आम्हाला पायथा दिलेला आहे त्यांनी ज्या या ठिकाणी तुम्ही खाली उतरायचं नाही किंवा त्याच्या त्याच्या आशीर्वादाने सुद्धा आम्हाला त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आम्हाला बैल लागत असतील त्याच्या पुढे लागतील पण मला तर वाटत नाही का त्या त्याला विसरून आम्ही जर गेलो तर आम्हाला मातीतच जायला लागेल कुठंतरी आता एक शर्यतीचा बैल सांभाळायचं म्हटलं की तुम्ही पण कुठंतरी त्याच्यावरती मूवरती जीव लावला त्याला जीवपाड सांभाळला त्याचं फळ तुम्हाला दिलं म्हणून तरी कुठंतरी तुमच्या दावणीला गुलाल कंटिन्यू आणि चांगले दिवस येईल हा गुलाल आहेत आम्ही कारण की आमची मेहनत शर्यती त्यांनी कधी जर कारण आमच्या आम्ही बोललो महिबूब बद्दल का आम्हाला थांबायचं बद्दल आम्ही बोललो काही थांबायचा तर योगदान आमचा त्यांचा पहिला आहे साथी लिहिले आम्ही त्या साथीला आम्हाला जर पाठीवर जो आमच्या एकश्वास पडलेला आहे ना त्याच्यामुळे आम्ही आतापर्यंत सक्सेस कारण की आतापर्यंत जे एवढे मालक आहेत बैल पाळायला लागले का पाळवायचा हेच डोक्यात असतं आत्ताच्या जे मालक आहेत त्यांच्या पण त्यांनी आमच्यावर कधी फोर्स नाही केला ना कधी आम्हाला विचारला बाबा तुम्ही जे कराल ही तुमची पूर्व दिशा फक्त त्यांचा एकच उद्देश आहे का आपलं बैलाला इजाही इजा इजा होती कामा नाही ना आपण कोणाच्या का म्हणजे खालच्या नंबरमध्ये पण बसलो कामा नाही महबूबनं तुमचं एवढं नाव केलं आहे तुमच्या सगळ्या इच्छा जेवढे असतील सगळे महबूबनं पूर्ण केल्यात म्हणजे पूर्ण जगभरात तुमचं नाव केलं तर मेहरबानकडून तुम्हाला काय अपेक्षा माझा मेहरबान आता आमचं मेहबूबनी जा नाव केलं आहे जर आत्ता असं मला वाटतंय का मेहरबान पण आमचं त्याच्यापेक्षा जास्त नाव करत चाललंय कारण की आता था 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 था। जो क्रेज आहे तीन फेऱ्याचा जो महाराष्ट्र पण नाही तर आता जगभरातच आहे कारण की आता बैलगाड्यातला बैलगाडी क्षेत्रातला एक मोठा लक्ष देव आहे त्याच्यानंतर बकासूर हे आता समुद्र पार पार पोचलेले आहेत त्या कुठल्या शर्यतीच्या जेव्हा तीन फेऱ्याच्या त्या तीन फेऱ्याचं आम्हाला योगदान मेहरबान देत आहेत त्याच्यामुळं आम्ही मान्यता जास्त मेहबानला देऊ कारण की त्या त्यांनी आता मेहबूब नाव आमचं पुढे घेऊन चाललेलं आहे आतापर्यंत मेहरबान इकडे भरपूर पाळा तीन फेराच्या मैदानात पण तुम्हाला मेहरबान बरोबर कोणती जोडी वाटली प्रिय की ही जोडी चांगली पडते गटून पडते असे काय आता आमची जाऊ जोडी पल होती भुंगा आणि मेहरबान ही गाडी आमची मुंबईमध्ये पण तीन परत गुलात होती नाही इथेही गुलात होती त्यांनी आम्हाला एकही आतापर्यंत ते जोडीने आम्हाला नाराज नाही केला कारण की दोन्ही पब्लिकची बादशा आहेत याकडे येऊ दे नाही तर त्याकडे येऊ दे अरे गाडी कुठल्याही कडे आली तरी राहणार म्हणजे राहणारच त्याच्यानंतर जे आता आमचे चिक्या पळाला हा बादळ पळाला त्याच्यात म्हणजे चांगली चांगली बैल आमची धावणी याच्या गळ्यात पालेली आहेत पण शक्यतो जास्त गुलात राहणारी जोडी तीच आहे मुंगा आणि मेहरबान आता मेहरबानचं नियोजन तुम्ही स्वतः करता हो स्वतः आम्ही मी करतो आमचे जे साथीदार सगळी पोरं आहेत त्यांना विचारण्याशिवाय आम्ही एकही एक पोरं घेत नाही कारण की पोरांची जेवढी इच्छा असेल तेव्हा आमची इच्छा आहे आणि खरं तर सात आमच्या म्हणजे शेटचं आहे ते जर बोलतात का बा असं करा तर आम्ही करतो किंवा आम्ही जर त्यांना बोललो कधी दीपक शेठ आपल्याला आज असं करायचं करा करायचं आणि आता आता सा सा आता पण सुरू होतील आता तिकडे मुंबईला तर जास्त करून कुठे पाहायला मेहरबान आपल्याला जास्त करून आता कारण की आमचा आवडीचा खेळ आणि आमच्या भागातला खेळ मुंबईचा तो बिंजोडच आहे कारण की इथं तीन फेर्यात आता आता आम्ही जेवढा पावसाला इथं खेळायचा प्रयत्न करू आणि इथून पुढे तीन फेर्याला जेवढे मोठे मैदानं असतील तेवढ्या मैदानाला नक्की दिसू पण जास्त करून आम्ही भिंजवळच खेळायचा प्रयत्न करू आणि भिंजवळला आम्हाला ती आवड आहे एवढा प्रवास करणं आम्हाला शक्य होत नाही जेवढं जेव्हा शक्य होत जाईल तेव्हा आम्ही ते, ते मैदान करत जाऊ शेकड्यात कुठंतरी एक आगामी मोठी दोन तीन मैदान आहेत मुशेगाव हिंद केसरी आहे परत आपलं वडकीचं हिंद केसरी आहे आणि नऊ तारखेला एक फॉर्च्युनरचं एक मैदान होत आहे त्याविषयी काय कसं नियोजन चालू आहे करा नियोजन अगदी डोक्यात ठेवलेलं आहे कारण की हे अतिशय मानाचे मैदान आहेत कारण की ह्या ज्या मैदानातला एक नंबर किंवा फायनलला जे गाड्या बसतील त्या खरं तर म्हणजे म्हणजे रेकॉर्ड ब्रेक गाड्या असतील कारण की प्रेक्षकांच्या मनावर राज्य घालणारे गाड्या असतील म्हणजे मला ह्या ज्या गाड्यांना कधी बे विसरत नाही पब्लिक प्रेक्षक या बैलांना विसरत नाही आणि मला ह्या मैदानात आम्ही शंभर टक्के फायनलला बसण्याचा प्रयत्न करू जर आम्हाला म्हणजे आम्हाला साथ आहे की आम्हाला विश्वास आहे बैलांवर का आम्ही या क्षेत्रात आम्ही नक्की फायनलला बसू या तीन मैदानात म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीचा म्हटलं की आता बऱ्याच बैलांबरोबर आता मेहरफोन पाळाला आहे माझ्यामध्ये बक्कासुर बरोबर अजून पळाला बक्कासोर जर पळाला नाही तो पण एकदा येईल लवकरच कारण की बोलणं झालेलं आहे ते बोललेत शंभर टक्के गाडी पळेल कारण की आम्हाला तर गाडी ती आणि ही एका उंचीची असल्यामुळे शंभर टक्के गाडी पळेल स्पीड पण भरपूर लागेल आणि चारिकांची दोन्ही फिट आहे आणि पब्लिक जर प्रेक्षकांचे कमेंट वगैरे आम्हाला पण कंटिन्यू की बक्कासुर आणि मेरबान केली पळताना दिसावं प्रेक्षकांची इच्छा नसतं आणि खरं तर म्हणजे आमची पण अशी इच्छा आहे काय म्हणजे आता आज बाई बैलगाडी क्षेत्रातला जे लक्ष आहे याच्यात घालण्यात तर आम्हाला शक्य झालं नाही ना मेहबूबला झाला ना याला होणार तर आम्हाला कमीत कमी बाकासूर म आणि मेहबूब पालालेला आहे गाडी आहे आणि आमची इच्छा आहे की मे मेहरबान आणि बाकासुरी एकदा पळावा मैदानात नक्की नक्कीच सेट आज खऱ्या अर्थानं मेहरबांना तुम्हाला गुलाल दिला आहे आणि अजून इथून पुढे कंटिन्यू तुम्हाला गुलाल ठेवली तुम्हाला शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद